आलू, हे आलू तर आईनं आणले गड्या चिप्स करासाठी, पण भेंड्या तोडायला चालले गेले, राहिले चिप्स करायचे. करून टाकू काय मी चिप्स? आई खुश होऊन जाईल, आईचं काम बी वाचून जाईल, दुसरं कोणतं काम करन. तशीच करतो आता. आता आई घरी येतपर्यंत स्वयंपाक काम माया सगळेच झाले, आता रिकामी तर हाव मी, करून टाकतो आता चिप्स. पहिले याची हे आलू धुवून उकडायला मांडून देतो. आई जातो जातो मी जातो जातो जातो. आराध्या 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 थांब, हा जातो, चाल ना, निघाली मी. थांब थांब थांब, चाल ना जाऊ आपण, जाऊ ना आपण, चाल ना चाल ना तू, चाल ना जाऊ ना आपण, चाल ना चाल ना जाऊ ना आपण. कुठं कुठं जायचं आहे बेटा? कुठं कुठं नाही जावं आता. ये इकडे आपण हे आलू चिप्स बनवू मस्त. ये ये. अरे थांब बाई, आराध्या थांब. चाल ना आई, तू चाल ना, तू तर चांगलीच नाही, तू आधी चांगली आहे, आबाजी चांगली आहे, चालून जाते, तू चालतच नाही. चाल ना, थांब, जवळ ये जवळ ये, थांब, जाऊ जाऊ, चाल चाल जाऊ चाल. चिप्स हे तर आता बनवून नाही देणार गड्या, इले मी घरात ठेवू नाही शकत आता. मी इकडे चिप्साच्या मागं लागल, हे पोटी सटकून जाईन, कुठं बी चालली जाईन, अजून हरपून जाईन. चल आता इले नेतो बीबी आत्याच्या घरी, इले तिथंच राहू देतो आणि मी घरी येऊन जातो. मग मी आरामानं मस्त चिप्स बनवून घेतो. बीबी आत्याला सांगून देईन का पहा थोडा वेळ म्हणून, तशीच करतो. अगं येतो येतो, चाल चाल, पाय निघाली बी, भले तुरतुरी आहे, जराही थांबत नाही. थांब बाई, ये, आईचा हात पकड, ये, आईचे बोट पकड, बोट पकडून चाल ये.
ये ना गौरी, ये ये बस ना. कल्पनाला भेटायला आली काय? कल्पना तिच्या खोलीत आहे, प्रज्वलले झोपून देते ते. जाय बोल तिच्या संग, जाय बस तिच्या जवळ थोडीशी.
नाही आत्या, आई घरी नाही आहे, नाही तर बसली असती कल्पना जवळ थोडीशी. आई वावरात गेले आहे भेंडी तोडाले. हे आराध्या जिद करायला लागली, आजीच्या घरी जातो आजीच्या घरी जातो, म्हणून इले तुमच्या घरी घेऊन आली. आणि मला म्हणे चाल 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 चाल, घरी कोणी हाय नाही म्हणून इले घेऊन आली. आलू आणले काल आज आई ना, म्हटलं चिप्स करून घेतो. ही नाही जिद केली मग तुमच्या घरी येवाची, ते इले आणून दिलं. तर पाहता का जरासं, मी चिप्स गिप्स करून घेतो. मग मग चिप्स झाले म्हणजे मी येतो मग इले घेवाले.
माय हे काही विचाराची गोष्ट आहे काय व माय? पाहतं काय जराशी, मी पाहतो नाही तर काय, तर पहिले राय नाही काय? आता कल्पनाले पोरग नाही होत, मानातून होता तेव्हा हे दिवसभर तर कल्पना जवळच पडली राहे. आता आली तर काय झालं? राहते ते, राहते कल्पना जवळ ते. तू चिप्स करतं काय तर जाय करून घे, जाय राहते ते.
आत्या पहिलीची गोष्ट वेगळी होती, प्रज्वल नव्हता तर कल्पना पाहिले, पण आता प्रज्वलले पाहिन का इले पाहिन म्हणून म्हटलं म्या का तुम्ही लक्ष ठेवा थोडस.
मग चिप्स झाले का येतोच मी तिला घेवाले.
पाहते पाहते ते दोघाले पाहते ते, त्याले झोपून देऊन राहिली, झोपलाच असन तो. इले पाहते ते, मी बी घरीच आहो, माय बी लक्ष राहते. मी काय कुठं चालली काय? जाय तू काय चिप्स बनवतो म्हणतं, जाय बनवून घे, पाहतो मी तिले.
आता ठीक आहे, मग मी जातो घरी. हं?
ठीक आहे ठीक आहे, जाय जाय.
आजी बाबू तो काय तो काय बाबू
तोतला माय बाबू तिकडे आहे बाबू, चाल. काकी बी आहे तिथं, बाबू झोपून राहिला, चल बज्जू तू चल.
बाबू झोपून राहिला. चाल.
कल्पना देख आराध्या आई, ले संभाल इसको. प्रज्वल सो गया क्या? जल्दी सोया आज.
अरे वाह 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 वाह, आराध्या आई क्या? आराध्या को मेरी याद आ ही जाती है, नहीं आराध्या? याद आती है. अरे वाह आई, देखो ना इसको हिंदी आ गई, ये हिंदी सीख गई इतने भर की. मैं अभी तक इतने 1-1.5 साल हो गया, मैं अभी तक नहीं सीखी मराठी. अरे इसको देखो, ये तो हिंदी भी सीख गई.
तो क्या कल्पना, सीखने की आवड़त होनी चाहिए तो आती है, तुझ में नहीं है, तुझे सीखनी नहीं है मराठी, तू सीखने की कोशिश भी नहीं करती, एक शब्द भी नहीं बोल पाती, तू बोलना ही नहीं चाहती तू. अब देख, पहले मम्मी जी बोलती थी, अब कैसे आई बोलने लगी. ऐसे हमारा एक एक शब्द पकड़ लिया कर और वैसे बोला कर तो तुझे भी मराठी आ जाएगी. अभी ये देख, अभी के बच्चों में दिमाग बहुत है, जितना दिमाग है ना उतना जिदपना भी करते हैं और उतना ये मस्ती भी करते हैं आजकल के बच्चे, और दिमाग बहुत है. देख सीख गई ना, जैसा तू बोली वैसा उसने बोल दिया. तूने बोली याद आती है, उसने भी बोला याद आती है, उसमें सीखने की क्या बात है.
सही बोले आई आप, सही बोले. मैं सीखना तो चाहती हूँ लेकिन मेरी जुबान ही नहीं पलटती, मैं क्या करूँ? अभी पैदा हुई तब से मैं हिंदी बोल रही हूँ, अभी टाइम लगेगा मुझे.
पैदा हुई तब से बोल रही क्या तू? हमारे यहाँ बच्चे 3 साल के हो जाते तो बोलते नहीं.
<laughs> नहीं आई, वैसा नहीं है, आप तो बहुत मजाक करते हो, ऐसा नहीं है. मतलब पैदा हुई तब से मैं हिंदी सुन रही हूँ ना, अब बोले भी हिंदी ऐसा. <laughs>
ठीक है ठीक है, मजाक कर रही मैं. संभाल उसको थोड़ा. वो गौरी बोल रही थी कि चिप्स बनाने, वो चिप्स बना रही आलू के.
ठीक है ना आई, मैं संभाल लेती हूँ. पदू पदू तू झोपा. आराध्या सो गया बाबू, तुम आजा, इधर आ, इधर आ काकी के पास, उसको सोने दो. सो गया बाबू, सोने दो बाबू को. हाँ सोने दो सोने दो, चल अपन खेलते हैं. खेलते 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 चला खेलते आपण. जमलं, आराध्याचं टेन्शन नाही आता मला. आराध्या आहे आता आत्यापाशी, नाही तर आराध्यालाच पाहा लागलं असतं. जमलं, तिथं नेऊन दिलं तिला. चला आता आलू शिजते, आता कपडा पाहून घेतो पटकन चिप्स टाकासाठी, वाळू टाकासाठी.
अमाय, पण पहिले चिप्स पाडा लागते, पहिले शिला लागते, मग चिप्स पाडा लागते आणि मग शिजवा लागते आणि मग शिजून वाळू टाका लागते डायरेक्ट. मी शिजायलाच टाकून दिले डायरेक्ट. <laughs> बोललीच होती गड्या मी तर. <laughs> तर लई दिवसाचे मी चिप्स नाही बनवले ना, <laughs> बोलूनच गेली होती मी, चालूच शिजायला टाकून दिली. <laughs> काय बाबा हे गौरी गौरी, दिमाग खराब झालं. <laughs> आई बोलत नाही ना असं तर दिमागच काम नाही करत. <laughs> काढतो बापा पटकन. करत होती घपला अजून अजून येत होती तिकडून माई सासून, अजून मला खरं खोटी सुनावली असती. मी खुश करायचा प्रयत्न करून राहिली त्याईले, पण काय माहित नाही तिले काय मान्य आहे तर उलटच होऊन राहिलं काम महातून, उलटच होऊन राहिलं काम महातून. बरं झालं वेळ राहता मला आठवण आली. काढतो आता हे आलू पटकन शिलून टाकतो, चिप्स काढतो आणि मग शिजायला टाकतो. बेबी बाई, बेबी बाई वा.
अमाय ओ बापा, मारी मा कांता आली काय हो? ये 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 बस ना, चहा मांडतो. लय दिवसाची आली बापा मा घरी.
हो बेबी बाई, आता काय करावं घरी एकटं एकटं गमत बी नाही. गेली होती कमलाच्या घरी, तिची सून होती, तिची सून म्हणे शांताबाईच्या वावरात गेली म्हणे आई म्हणे भेंड्या आणाले, तर इकडे तुमच्या घरी आली.
काऊन व कांता शाळेत नाही गेली का आज? खिचडी शिजवाले
गेली होती ना बेबी बाई, सकाळी, सकाळची होती शाळा, सकाळी गेली होती.
असं असं, हो हो माय, सकाळी लागली आता शाळा. ये बस, चहा मांडतो.
काय बेबी बाई दुकान खुलं ठेवताना घरात बसता? मा पोरगा कुरकुरे कुरकुरे करे म्हणून आणलं त्याला इकडे, तर दुकानात कोणीच नाही.
असं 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 कुरकुरे म्हणे त्या पोरग म्हणून आली काय, तशी नाही आली असती.
नाही बेबी बाई तसं नाही, तशी बी माझी इच्छा होती. पहिले कमलाच्या घरी गेली, मग अशी इच्छा झाली का बेबीबाईच्या घरी जावा बा, बेबीबाई घरी राहते आणि ह्या बी कुरकुरे म्हणायला लागला, तर आली, माझी इच्छा होती तर म्हणलं आले घेऊन देतो कुरकुरे, मी बी बसतो. तर देता काय मग, द्या बरं याले कुरकुऱ्याचा पुडा.
चाल देतो त्याले कुरकुऱ्याचा पुरा. इकडे ते आराध्या बी आली आहे, तिले बी देऊन देतो एक, तिच्या मायनं आणून दिलं तिले.
काऊन बेबीबाई, काऊन आणून दिलं तिच्या मायनं? पाहता नाही येत काय तिले? मग इकडे तिकडे झाली का मग याच्या त्याच्यावर याच्या त्याच्यावर दोष लावते. आणि आता तुमच्या घरी आणून दिला आणि मग तुमच्या घरून जर काही झालं तर अजून तुमच्यावर दोष करन, दोष लावन. मी आता काहीच नाही केलं, मापाशी तर पोरगी साजरीत होती, ह्या बेबी आत्याच्या यानं झालं, ह्या कल्पनाच्या यानं झालं, अशी करन ते. ते तिचा स्वतःचा गुन्हा नाही कबूल करत बेबी बाई, ते दुसऱ्यावर थोपते. ते पहिले भाऊजीले म्हणे, मग भाऊजीले सोडलं, मलेच म्हणायला लागली मग.
काय आता तिच्या नांदी लागत बसाव कांता. आ आपण मोठे हाओ, मोठे हाओ तर मोठ्यासारखं वागाव. आता आणून दिलं तिनं तर काय म्हणू मी, ने त्या पोरीले अशी म्हणू? हा तर आण म्हणलं, पाहते कल्पना.
हो करत असन घरी कोणतं काम, शांताबाई नाही घरी म्हणून दिलं असन आणून. तिच्यानं तर वागूनच नाही होत, तिच्यानं पाहिनच नाही होत. बैचंदी आहे ते तशी, ज्या एका इकडे राहिली तर तिकडेच राहते तिचं ध्यान, दुसऱ्या इकडे ध्यान नाही राहत. आम्ही नाही करत काय काम? हे पोरग पाहून मी खिचडी खिचडी पकवतो, घरचे काम करतो पोरग पाहून. तिच्यानं एक पोरगी नाही सांभाळणं होऊन राहील.
हो कांता, आलूचे चिप्स बनवतो म्हणे.
असं काय, आता आलूच्या चिप्साचा निवाड पाडते काय?
हो चाल, तुया पोराले देतो कुरकुरा. हो चाल, देतो तुले कुरकुवा धांगोन्या.
कमला, भजे खावाची इच्छा होती यार, मस्त आलूची बनवतो काय?
आता 2 घंट्या पहिले तर जेवण झालं हो, आता अजून भजे खावाची इच्छा होऊन राहिली तुमची का? पावसाळा चालू आहे का तुमची इच्छा भजे खावाची होते? रातच्यानं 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 बनवून ते भजे गिजे, आता नाही.
बरोबर जेवण नाही झालं कमला, एकदमच जास्तच मोकळ्या बनवल्या होत्या वड्या. वडे एकदम मोकळ्या नाही पाहिजे, थोडंसं पानसर पाहिजे तर खाऊशा लागते. कोरडं कोरडं नाही घशाच्या खाली उतरत, तर म्हणून लवकरच भूक लागल्यासारखं लागते. छोटी मोठी भूक होय. बनव ना जराशी भजे. काय आता बसलीस काय घरी, कोणतं काम आहे का तुले? बनव ना जराशे मस्त आलूचे.
मी बनवते बाबा, मी बनवते आई, मी बनवते, तुम्ही बसा, मी बनवते भजे. तू राहू दे बापा डोली, तू राहू दे, तू नको काही बनवू. तू आता स्वयंपाक घरात धसूच नको. तू का स्वयंपाक घरात धसली ना ते स्वयंपाक घरात उठून अंगणात पयन. बनवते ना आई, मी बनवते ना, मला माहित आहे ना कसं बनवतात तर बनवते ना मी. बनवतो, मी बनवतो डॉली, मी बनवतो. नाही तर माहित पडलं का तू पिठाचे भजे बनवले.
कमला, असं कर ना, सुनबाईले बी शिकून दे भजे. तू जाय, तू उभी राह, सुनबाईले सांग हे टाक ते टाक, तसं टाक तसं टाक, तू फक्त सांग तिले, ते बी शिकून जाईन आणि माझे भजे बी बनून जाईन. जाय.
हो चल भजे बनवू आता आलूचे. ओके चला.
आराध्या घे कुरकुरा. अमाय झोपली काय हो कल्पना? सो गई?
हाँ आई सो गई, खेलते खेलते सो गई. बोल रही कि काकी मैं आपके गोदी में सोती हूँ, सो गई. और इसका शरीर भी बहुत तप रहा है. माय बाई ताप तो लोय आयो कल्पना, बहुत बुखार है इसको तो. बेबी बाई सन्न तपून राहिली पोट्टी तापानं.
ताप आहे तिले? गौरीनं काऊन नाही सांगितलं मग तिले ताप येऊन राहिला म्हणून? तिनं तर काहीच नाही सांगितलं. पोट्टी साजरी बोलत होती न ते, हा चांगली बोलून राहिली होती न ते.
सन्न तपून राहिलं गडे हिचं अंग तो, म्हणून तर झोपली ते, नाही तर झोपत नाही. बेबी बाई माघारी येते का नाही धुंदुकाल खेळते पोट्टी आणि झोपत नाही. आणि आता इथं कशी झोपून तिले ताप आहे, तिले गैल गैल लागलो असं म्हणून झोपली ते. बा एवढं तिचं ध्यान नाही, ले पोरीले ताप आहे तरी तिले माहित नाही.
कल्पना, जब तेरे पास आई है तब था क्या इसको बुखार कि अभी आया? तब तो नहीं था, तब तो थोड़ा ही ऐसा थोड़ा गर्म लगता था, धूप के वजह से हो गया होगा. अभी अभी खेलते खेलते इसको बुखार आ गया. बुखार तो खेलते सो गई, फिर सोने के बाद में इसको बुखार आया. पहले इसको ऐसा लगा होगा, फिर सो गई, फिर सोने के बाद में तपने लगा. प्रज्वल की नाही, प्रज्वलची कशी चालना आता थो हिच्यात त्याच्यात लय फरक आहे. बेबी बाई, तुम्ही थंड पाण्याच्या पट्ट्या हिच्या डोक्यावर अंगावर ठेवा, पुसून द्या हिचं अंग थंड पाण्यानं. मी घरी जाऊन पटकन श्रावणची तापाची दवाई आणतो आणि देतो पाजून तिले. ताप उतरला पाहिजे, नाही तर भारी काम होते. ताप असला म्हणजे फिट येते बेबी बाई.
हो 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 बाई हो, सगळं परवडलं, ताप नाही परवडला. डोक्षात गिपशात गेला तो बापा. जाय तू पटकन धावत जाय आणि दवाई घेऊन ये, मी तिले थंड करतो तोपर्यंत थंड पाण्यानं.
आणा बेबी बाई, आणा पटकन थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा, मी पटकन घेऊन येतो मी पटकन. बाबू श्रावण थांब, ठेवा ताईले बोय झाला. मी कधी दवाई आणतो तिच्यासाठी फटकन, हा पाजून देऊ आपण. श्रावण आजा इधर, आजा मेरे गोदी में बैठ जा, आजा आजा, वो पड़ी का खोल देती हूँ, आजा. ला रव रव वाचली मी आज बापा, नाही तर चिप्साचा केला होता म्या गडबड घोटाळा. काही असो, नियत साफ ठेवली ना तर देव पाठीशी बरोबर राहते, पण हे खरं आहे, नियत साफ पाहिजे आपली. चाल ठीक आहे, आता हे चिप्स एवढे थोडेसे सुकू देतो आणि मग वरत नेऊन टाकन. मग अजून आराध्याला आणायला जावं लागन. सुकू देतो इथंच, नाही तर ते इंद मोडमाड करन. अजून एखादा घंटा मग वरत नेऊन टाकतो आणि मग तशीच आराध्याला आणायला जातो. काय होय काय होय बापा, हे काय होय हे? आई आलू चिप्स होय बनवले काय चिप्स, वाटे नाही पाहिली माईवाली बनवून घेतले. आई म्हटलं आता काम झाले होते माये, तुम्ही वावरात होत्या तर म्हटलं काय वाट पाहू तुमची, म्हणून म्या बनवून घेतले म्या. पहा चांगले पडले ना, पतले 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 पतलेच पाडले म्या. आराध्या नाही दिसून राहिली, आराध्या कुठं आहे तर अंदर आहे काय आराध्या, नाही तर झोपली असं. हो काढतो काढतो, तुले कोणी ताप आहे, राहू दे, थंड थंड लागते, राहू दे असं का पायावर, राहू दे, काढ नाही काढ नाही,
राहू दे मग आराध्या, ते थंड थंड लागते मस्त, राहू दे. मग तुला कुरकुरा देतो मग. हं?
आजी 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 व मी कांता आजी, आई म्हणतो काय? बेबी बाई आई आई करून राहिली आता, ही ताप उतरला हिचा, आता लय उतरला ताप.
नेऊन देऊ काय मग कांता, नेऊन देऊ काय इले गौरी जवळ?
थांबा जराशा बेबी बाई, आता थंड पाण्याच्या पट्ट्या लावल्या आपण आणि दवाई बी दिली, आता एकदम उन्हात नेऊ नका तिले, अर्धा घंटा मग नेऊन द्याचा.
हो तेच म्हणतो मी, तिले तिले बैलो थोडीशी.
आराध्या कुरकुरा खाऊ आपण. ते पाय कल्पना काकी पाय तिकडे, हा तो पाय बाबू उठला, श्रावण बी बसला, प्रज्वल बी उठला.
हो हो कुरकुरा खावा, डोळे लाव आता जराशे, डोळे लाव. तापू आहे का नाही तापू? डोळे लाव, मग ताप निघते, मग कुरकुरा खातो आपण. बेबी बाई पाय जा, एवढे करून गौरी काय म्हणून का तुम्ही ध्यान काऊन नाही ठेवलं मा लेकराचं? तुम्ही दवाई काऊन नाही पाजली, मला सांगितलं काऊन नाही दिले ताप आला तर? हेच उलटे आपल्यावर शिरजोर शायनी बनन.
मन बरं म्हणा, अशी कशी म्हणते तर काही नाही म्हणत. अन आणून दिलं तर घरी वाटलं नसन तिले गरम आहे लेकराचं अंग काही म्हणून. आ
पाहिजा ना बेबी बाई, पाहिजा तुम्ही कशी म्हणते ते तर तुम्हाला. आणि कल्पनाले नाही समजलं काय म्हणून ताप आला तिले तर? मी घरून जेव्हा तिले नेली तुमच्या घरी आणून दिली तेव्हा तर साजरीच होती म्हणून ते, म्हणून तुमच्या घरी आल्यावरच ताप आला म्हणून तिले म्हणून. पाहिजा का नाही तशीच म्हणते का नाही ते तुम्हाला तर.
मन म्हणा तिले म्हणते, कशी म्हणते मले न कशी म्हणते कल्पनाले तर मन म्हणा तिले. पण कांता मानलं बा तुले म्या, हिची माय गौरी तुले एवढं बोलली, हा एवढं बोलली, उतरून बोलली तुले, तरी तू हा तिच्या पोरीले ताप आला तुले समजलं, धावत गेली घरी, दवाई आणली, तिले पाजून दिली, तिले मांडीवर घेतली, तिच्या पोटाले पाठीले तिच्या डोक्याले गरम थंड्या पाण्याच्या पट्ट्या ठेवली, तिले मांडीवर घेऊन बसली. काऊन करून राहिली एवढं, काऊन केली तू एवढं?
बेबी बाई हे पा, गलती तिची, हे तिच्या तोंडानं बोलली, तिचे संस्कार हे बोलली, पण ह्या लहान लेकराची काय गलती याच्यामध्ये? हिचा ताप वाढला असता तर, हिचा ताप मेंदूत गिंदूत गेला असता तर मग ती हिच्या मायची गलती लेकराला काऊन भुगताव? म्हणून मी धावत गेली. हिच्या घरी आहे का नाही आहे दवाई? अजून तुम्ही तिला नेऊन दिलं असतं, घेऊन बसली असती जोजोबावानी ते इले. पण असं नाही का दवा पाचतो, थंडे पाण्याच्या पट्ट्या ठेवतो, असं तिनं केलं नसतं. म्हणून इंसानियतचा बी एक धर्म राहते बेबीबाई. आणि अजून मा बहिणीची नातीन होय तर माई नातीन होय, मग म्हणून केलं मी.
हो बाई हो, बरोबर आहे तू, हिच्या मायची गलती हिनं काऊन भुगताव, बरोबर आहे.
अब खोल दिए उसने आंख. <laughs> आराध्या उसको बोला आंख बंद कर तो बंद कर दिए, अब खोल भी दिए. तशी समजदार आहे पोरगी, आजीवर गेली ते आजीवर, शायनी समजदार है ना. आजी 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 जातो मी, आजी जातो, आई जातो, आजी आई. हो आईजवळ जाता जाय बेबी बाई, नेऊन दे आता इले घरी, मी जातो घरी, उतरला आता हिचा ताप.
हो हो चल बाई आराध्या, चल घरी आईजवळ.
सुकले आता थोडे थोडे, आता वर तर नेऊन टाकतो मस्त, आणि मग आराध्याला आणायला जातो. आराध्या नाही दिसून राहिली मध्ये, घरातही नाही, हिच्या खोलीत पाहिली तिथंही नाही. हाय कुठं गड्या पोरगी? हे नीरा चिप्साच्याच मागं लागली, इथंच बसली या चिप्साच्या जवळ चिपकली काय तर. खरंच बाई फरक पडला हिच्या डोक्यात. आ आता सांगू नाही राहिली नाही काय आराध्या कुठं आहे, इकडे आहे तिकडे आहे कुठं आहे, सांगू नाही राहिली काही. पोरगी मला दिसून नाही राहिली, माया धूळ धूळ जीव होऊन राहिला. हा कुठं आहे आराध्या तर?
आराध्या कुठं आहे वा? आई, आराध्या बेबी आत्याच्या घरी आहे. जबरदस्ती करत होती, जिद करत होती, मग जावाचं आहे जावाचं आहे, घरी कोणी नव्हतं तर म्या नेऊन दिलं तिले. बेबी बाईच्या घरी नेऊन दिलं, काय सांगली खाली नाही. अमाय, तुम्हीच आणून दिला आत्या, मी येत होती ना. आता हे चिप्स वर नेऊन टाकतो म्हटलं आणि तिला घेवायला मी येत होती. आईजवळ जायचं आईजवळ जायचं अशी करे काय?
काय बोलू गौरी आता तुले? हा, सकाळीपासून वाटलं नाही का काही तुले? हे झिमली झिमली आहे काहीचं अंग गरम आहे, काहीच नाही वाटलं का तुले? हं? किती सन्नाटून ताप आला तिले, खेळली खेळली आणि कल्पनाच्या मांडीवरच झोपून गेली. आणि किती अंग तपलं तिचं बापा सन्न. हा, अंगा एवढं अंग गरम झालं तिचं, झोपून गेली ते. तुला एवढंही नाही समजलं लेकराचं अंग गरम आहे का काय आहे म्हणून?
आत्या, अंग गरम होतं तिचं नाही ना, मी आता सकाळी तर थंडच होतं तिचं अंग. मग मी अंग धुवून दिलं, तिले जेवायला दिलं, चांगलीच तर होती, चांगली खेळली घरी. आणि मग खेळता खेळता म्हणे मला बेबी आत्याच्या आजीच्या घरी जायचं आहे म्हणे, तर तुमच्या घरी आणून दिलं तर ताप नव्हता काही नव्हता तिला, तर अचानक कसं काय ताप आला तिले?
अचानक ताप नसते येत गौरी, थोडं थोडं कणबन राहते रातपासून. रात्री आला असन थोडासा ताप, माहित नाही तुले? हा, काय ध्यान ठेवतं लेकराचं?
नाही आत्या, तिले रात्री तापच नाही आला. रात्री हा सकाळी थोडीशी लढून उठली, पण मग अंग तर गरम नव्हतं, थोडं थोडं सदगरम लागे, पण जास्त गरम तर नव्हतं. आता गरमीच्या अंग तर गरम होतेच, साहजिकच आहे.
घे बापा, लय ताप होता हो बापा. गौरी शांता, घाडा ताप आलता इले. बरं झालं तेवढ्यात कांता आली. हा, कांता आली, अंगाले हात लावते तिच्या तर बापरे म्हणते बेबी बाई, पोरगी तर लयच तपून राहिली म्हणते. मी पाहतो तर हो माय म्हणली. हं? तर बापा कांता होय म्हणून पोरगी जाग्यावर आली. कांता धावत धावत घरी गेली. हा, तिच्या पोराची तापाची दवाई आणली, इले मांडीवर घेतलं. हा, इले दवाई पाजली, हिच्या पोटाले पाटीले थंड्या पाण्याच्या पालवानं पुसलं. हा, तिच्या कपाडावर पट्ट्या ठेवल्या. हा, मांडीवर घेऊन बसली तेव्हा तिचा ताप उतरला. तेव्हा बोलायला लागली पोट्टी अन ओळखलंय नाही, आई आई करायला लागली. मग कांताच म्हणते आई नाही होय मा, मी आजी होय. तर मग त्या आजीपाशी जा, आईपाशी जावाचा, आईपाशी जावाचा. तर मी इले घेऊन आली. शांता, अगर कांता नाही राहिली असती का नाही तिचा ताप वाढला असता. आणि मग ताप तर किती बेकार आहे ना, ह्या टायमाचा ताप तर काही सांगताच येत नाही. दिमागात गी धसला तर मग कुठं धावतं बापा. बरं झालं बापा, कांताची मेहरबानी, हिचा ताप उतरून दिला बातच. आता संध्याकाळ झाली म्हणजे इले दवाखान्यात घेऊन जाजो. हम्म.
आणा आणा बेबी बाई, आणा तिले इकडे. ये मा आराध्या.
घे. आणि तू काऊन तोंड असं लाल लाल झालं टमाटरावानी, हम्म, भेद्रावानी?
काही नाही बेबी बाई, मी साऱ्या घरामध्ये इलेच पाहून राहिली होती, दिशे नाही मला.
मी एवढं बोलली कांता मावशीले, मजाक मजाक सगळ्याच्या समोर माफी मागितली आणि मग अजून जाऊन बोलली, तरी कांता मावशीनं मा पोरीसाठी एवढं केलं. मीच चुकीची होती मग खरंच. मग त्या दिवशी कांता मावशीनं नाही कोंडलं असन तिले, गलतीनंच ते अंदर राहिली असन. आणि मी आजपर्यंत समजत आली का कांता मावशीनं जाणून बुजून मा पोरीले कोंडलं. जर बदला घेवायचा राहिला असता ना कांता मावशीले, आजही बदला घेतला असता. मग आज दवा नाही पाजली असती मा पोरीले, एवढं मांडीवर घेऊन थंड पाण्याच्या पट्ट्या नाही ठेवल्या असत्या मा पोरीच्या अंगावर. आता हे कुठं चालली हो बापा? पा बेबी बाई, पोरीले तर नाही घेतलं, पाहिलं तर नाही पोरीले, पण तिकडे चालली, कुठं चालली तर हाय कनी डोक्याले टेन्शन. आता काय करू मी? हा ते पा कुठं चालली पयत पयत, पा केवढी धावत चालली.
काही नको करू आता, आता फक्त चाल तिच्या मांग, कुठं चालली तर ते चाल तिले पावाले. मी बोलली तर मनावर घेतलं का काय बापा? चाल बरं.
काय झालं, उतरला ना ताप आराध्याचा? मावशी मला माफ करा मावशी, खरंच मी चुकली, लय चुकली मी मावशी, मला माफ करा, माफ करा या शब्दही मला लहान पडून राहिला मावशी. खरंच मी कशी माफी मागू? माफी मागायला बी मला शरम आली पाहिजे, पण तरी बेसरमासारखी मी तुमच्यापाशी आली मावशी, माफी मागायले, माफ करा मावशी, मला माफ करा, मी लय चुकली, लय चुकीचं समजली तुम्हाला. तुम्ही होत्या म्हणून आज मा पोरीची तब्येत सुधारली, तिचा ताप उतरला, नाही तर ताप वाढत गेला असता तर काय झालं असतं. आणि मी समजत होती का तुम्ही दुश्मनी काढली मा पोरी संग, आणि मी तुम्हाला बोलली एवढं, माफ करा मावशी मला, खरंच खरंच माफ करा मला. मी काहून नाही करू तिचं, मा बहिणीची नातीन होय ते, मा बहीण लेकाची पोरगी होय ते. हो, तिला काही बरं वाईट झालं ना तर जेवढं दुःख मा बहिणीला होईन तुले होईन, तेवढं दुःख मला बी होईन. आणि तिच्या संग काही दुश्मनी नाही आहे माईन, तुझ्या संग बी माझी दुश्मनी नाही आहे, कोणाच संग मी दुश्मनी नाही ठेवत. आई तुम्ही म्हणे ना म्या माफी मागितली तरी मावशी घरी काहून नाही येत? म्या सगळ्याच्या देखत माफी मागितली, पण सगळे गेल्यावर मी पलटली आणि मावशीला अजून बोलली तसंच, म्हणून मावशी येत नव्हत्या घरी. मला सगळं माहित आहे गौरी, जेव्हा तू पलटली ना माई नजर तो इकडे होती, मी बी पलटली आणि मी आडोशानं उभी राहिली, मी सगळं ऐकली, सगळं ऐकली, सटकन निघून घरी गेली. तुला माहीतच नाही मी काहून तुझ्या संग अशी वागून राहिली. तर तू ना माफी मागितल्यावर बी तू बी विचार करत असशील का मी आता आईले माफी मागितली मावशीले, तरी माई सासू मा संग अशी वागून राहिली ह्या कारणानं. मग बोलल्या काहून नाही आई तुम्ही, बोलल्या काहून नाही? मले बोलायचं नव्हतं ना, मले असं दाखवायचं होतं का मले काही माहित नाही. आ गोल्यानं जबरदस्तीनं तुले तिची माफी मागायला आणलं, मले तसं करायचं नव्हतं, जबरदस्ती करायची नव्हती. मले माहित होतं कधी ना कधी तुले पश्चाताप होईन, कधी ना कधी तुले समजन का माई बहीण मा घरासाठी काय आहे, मा परिवारासाठी काय आहे म्हणून. तू तिले अलग अलग समजतं, पण मला वाटलं का तुले तुझ्या मनानं समजलं पाहिजे, तुझ्या मनानं तुला माफी मागितली पाहिजे तिची तिले, असं असं मा मनात होतं, म्हणून मी काही बोलली नाही, म्हणून मी करत राहिली कांता येत काऊन नाही, कांता येत काऊन नाही. मला तर सरच माहित होतं.
मा पोरानं जबरदस्तीनं तुला माफी मागायला आणलं, मी काहून जबरदस्तीनं माफी मागायला आणू? अजून तसंच केलं असतं त्या. मी पाया लागतो आई, चुकलं माया.
तिच्या कायले पाया लागतं, मावशीच्या पाया लाग, तिला एवढी बोलली तर.
खरंच मी आज पाया लागतो मावशीच्या. नाही नाही, पाया गी नको लागू, बस तू ना त्या मनातून माफी मागितली ना, मनातून तुला तुझी चूक कळली ना, बस तेवढंच आहे, पाया घ्या नको लागू बाबा. मावशी एक वेळा तुम्ही एवढं मनात माफ केलं तुले म्हणून मग मी मनात तुम्ही माफ केलं. हो माफ केलं, माफ केलं.